शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. दूरवरचे अंदाज मोठ्या प्रमाणात बदलतात हे आपल्याला यापूर्वी माहिती आहे, परंतु मान्सूनपूर्वी जेही पावसाळी वातावरण तयार होतं त्यामध्ये सातत्याने बदल होत असतात हे आपण गृहीत धरून चाललं पाहिजे. बऱ्याचदा शेतकऱ्यांना एखादा अंदाज दिला की तो अंदाज तसाच झाला पाहिजे अशी अपेक्षा असते, मात्र असं होत नाही. बऱ्याचदा हवामानामध्ये बदल होत असतात, त्यामुळे आज असलेलं वातावरण उद्या असेलच असं सांगता येत नाही. त्यामुळे आपण जेही अंदाज बघतो तो हवामानाचा बदल कसा होतो आहे हेही आपण सांगत असतो की पूर्व विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण एकूणच WDचं जे पूर्वी वातावरण तयार झालेलं होतं या वातावरणाचा हलका प्रभाव हा मध्य भारतावर तयार होण्याची शक्यता असल्यामुळे हे ढगाळ वातावरण तयार होणार आहे. आपण 7 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज दिलेला आहे, परंतु वातावरणात हा बदल होतो आहे. पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होणार आहे, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. हे वातावरण पुन्हा एकदा जोरदार पद्धतीने दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये वाढेल. महाराष्ट्रात 8 तारखेपर्यंत तरी केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता आहे. 9 तारखेलाही थोडीफार तीच परिस्थिती आहे. मान्सूनच्या सुरुवातीला जे वातावरण तयार होतं त्याला आवश्यक असलेलं जे आर्द्रता आहे ती भूभागावर तयार नसल्यामुळे लगेचच पावसाळी वातावरण तयार होत नाही. आपण 10 तारखेलाही बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, पूर्व भारतात पावसाचं वातावरण तयार होण्याचा जो अंदाज आहे तो मात्र कायम आहे. 11 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे, तो देखील कायम आहे. 12 तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज आहेच. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. शिवाय बंगालच्या उपसागराला जे नवीन वातावरण तयार होतं आहे तेही प्रभावी असणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता ही 14 तारखेला आहे. विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात हे वातावरण तयार होणार आहे. हा JFS मॉडेलचा 10 दिवसाचा अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजात थोडा बदल होतो हे शेतकऱ्यांनी गृहीत धरून चालावं. ही एक जनरल थीम असते आणि यामध्ये जो बदल होतो तेही आपण सांगत असतो.
स्कायमेटच्या अंदाजात मोठ्या प्रमाणात बदल होतोय, परंतु बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात 7 तारखेला जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे, पूर्व भारतात जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे तो अंदाज कायम आहे. स्कायमेटचा अंदाज पूर्व भारताकडून आणि किनारपट्टी भागातून बंगालच्या उपसागराचा जो तयार होणार आहे केरळपर्यंत तोही अंदाज कायम आहे. 9 तारखेलाही हे वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रात 8, 9, 10 असं जे पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित होतं ते मात्र तयार होताना स्कायमेटने दाखवलेलं नाही. परंतु एकूणच हवामानात बदल होत आहेत हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाची शक्यता 11 तारखेपासून आहे. 12 तारखेला देखील या मॉडेलने महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे दक्षिण कोकण, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, लातूर या भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. 13 तारखेला देखील आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज कायम आहे. परंतु एकूणच गेले 2 दिवस ज्या पद्धतीने वातावरण हे मॉडेल दाखवत होतं थोडी घट होताना दिसते आहे. 14 तारखेला याही मॉडेलने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. स्कायमेटच्या वातावरणातील एक सकारात्मक गोष्ट म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी आवश्यक असलेलं मान्सूनसाठीचं बाष्प हे वाढतंय, ही आपल्या दृष्टीने महत्त्वाची बाब आहे. ECMWF मॉडेलचा अंदाज जास्त करून महाराष्ट्रात अधिक जुळतो. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणी भागात आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरणाचे संकेत अजून कायम आहेत. ECMWF मॉडेलनुसार पूर्व भारतात आणि संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. बघतो बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात नव्याने बाष्प तयार होण्याची सुरुवात होते आहे. ECMWF मॉडेलने पश्चिम महाराष्ट्रात 11 तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार पश्चिम महाराष्ट्रामध्ये 12 तारखेला अगदी मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाड्यामध्ये देखील आणि विदर्भातही हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. 13 तारखेला महाराष्ट्रात विरळ स्वरूपात परंतु पावसाळी वातावरण राहणार आहे. 14 तारखेला मात्र या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. ECMWF मॉडेलच्या AIFS मॉडेलनुसार आपण जो एकत्रित अंदाज दररोज बघतोय त्यामध्ये फारसा बदल नाही. वातावरण मान्सूनपूरक दाखवण्यात येत आहे. 15 तारखेला या वातावरणात वाढ होताना दाखवली जाते. 16 तारखेला देखील दोन्ही समुद्रात वातावरण पोषक बनण्याची शक्यता आहे. 17 तारखेला देखील हे वातावरण भारताच्या दिशेने सरकण्यास पोषक स्थिती निर्माण होते. 18 तारखेलाही बघतो आपण हे वातावरण वाढत जाण्यासाठी पोषक स्थिती आहे, म्हणजे मान्सून पुढे सरकण्यासाठी जी आवश्यक बाबी असतात त्या अतिशय झटपट घडत असतात. म्हणजे आपण असं गेल्या वर्षी बघितलं होतं की मान्सून पश्चिमेकडून येईल की पूर्वेकडून येईल अशा प्रकारचा अंदाज होता आणि तेव्हा आपण मान्सून पूर्वेकडून सरकण्याचा अंदाज दिला होता. परंतु एकाच दिवशी मुंबई आणि दिल्लीमध्ये गेल्या वर्षी मान्सून पोहोचला होता, परंतु तरी देखील पूर्व शाखा ही अधिक प्रभावी होती.
यावर्षी मात्र पश्चिम शाखा अधिक प्रभावी राहण्याची शक्यता आहे. 19 तारखेला आपण बघतो की साधारण केरळ, कर्नाटक, तामिळनाडू अगदी अंतर्गत भागापर्यंत हे पावसाळी वातावरण सरकत आहे 19 तारखेला. आणि आपल्याला माहिती आहे 20, 21, 22 तारखेच्या दरम्यान केरळमध्ये मान्सून दाखल होतो आणि त्यासाठी जे आवश्यक वातावरण लागतं त्या वातावरणासाठी या मॉडेलने तरी अनुकूलता दाखवली आहे. तरी देखील आपण बघतो की 24 तासाच्या पॅरामीटरनुसार या मॉडेलमध्ये देखील पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. बघतो की थोडं उत्तर महाराष्ट्र किंवा विदर्भाच्या उत्तरेला ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. आपण सुरुवातीला बघतो की वातावरणात मोठे बदल होतील. पूर्व भारतातील पावसाळी वातावरण जसं भारताकडे सरकेल तसं त्याला आर्द्रतेचा प्रभाव कमी राहिल्यामुळे ते सध्या तरी कमजोर स्थितीत राहण्याची शक्यता आहे. देखील आपण बघतो झाशीजवळ 1000 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे. मध्य भारतावर खास करून महाराष्ट्राच्या पूर्व भागात 1004 तर पश्चिम भागात 1006 हेक्टापास्कलचा हवेचा दाब राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तरी पावसाळी वातावरण 12 तारखेपासून वाढण्यास पोषकता आहे. या मॉडेलने 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रात अधिक पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला होता, परंतु हा अंदाज बदलताना दिसतोय. तरी देखील पुढील 10 दिवसात सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 7 तारखेपासून आपण या अंदाजामध्ये काय बदल होतो हे बघणार आहोत. साधारण आपल्या अंदाजानुसार थोडं लातूर, धाराशिवच्या दरम्यान पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती 7 तारखेला निर्माण होऊ शकते. 8 तारखेला देखील फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज या मॉडेलने अजून दिलेला नाही. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर अधूनमधून ढगाळ परिस्थिती मात्र होणार आहे. 9 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाचा अंदाज दिला जातोय, मात्र ढगाळ परिस्थिती 9 तारखेपासून महाराष्ट्रात वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात विरळ पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. वातावरणात सातत्याने बदल होतोय. मान्सूनच्या सुरुवातीचे अंदाज किंवा बदलण्याची देखील शक्यता असते. हे वातावरण 12 तारखेला मात्र अधिक प्रमाणात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं वाढण्याची शक्यता कायम आहे. त्यानंतर 13 तारखेला देखील आपण हे वातावरण पूर्व भारतातही सकाळीच राहणार आहे. दुपारनंतर हे वातावरण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र असं राहण्याची शक्यता कायम आहे. सुरुवातीला ज्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज तयार होत होता तो मात्र आता थोडा कमजोर होण्याची शक्यता आहे. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, कारण मेमध्ये लगेचच पावसाळी वातावरण खूप लवकर तयार होणं हे अपेक्षित नाही. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात 14 तारखेला मात्र मोठं बाष्प तयार होणार आहे. पूर्ण दक्षिण भारतात आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरण आहे, परंतु भूभागावर आर्द्रता कमी असल्यामुळे त्यास पोषक वातावरण तयार होत नाही.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.